पुण्यातील वारजे परिसरात आज मल्टीस्पेशालिटी हीलिंग हॉस्पिटलचं भूमिपूजन सोहळा पार पडतोय आणि या निमित्ताने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे दोघंही या कार्यक्रमाला येणार असल्यामुळे या ठिकाणी जय्यत तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. आपण जर समोर बघितलं तर जो फ्लेक्स या ठिकाणी स्थानिक नगरसेवक सचिन दोडके यांच्याकडनं लावण्यात आलेला आहे त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार तसंच संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांचा फ्लेक्स लावलेला आहे. हा संपूर्ण भाग जो आहे तो फ्लेक्सने भरलेला गेलेला असला तरी सुद्धा या ठिकाणी एक फ्लेक्स जो आहे तो लक्ष वेधून घेतोय, तो म्हणजे sunetra pawar यांचा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, हा कार्यक्रम आपण जर बघितला तर या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर स्थानिक आमदार भीमराव तापकीर यांचे फ्लेक्स तर लागलेले आहेतच, पण त्याबरोबर मोदींच्या पुढे जो कटआउट लावलेला आहे तो अजित पवार यांच्या पत्नी sunetra pawar यांचा या ठिकाणी लावण्यात आलेला आपल्याला दिसून येतं. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आगामी बारामती लोकसभा मतदारसंघात sunetra pawar या खरंच मोठ्या दावेदार आहेत. सुप्रिया सुळेंचा हा मतदारसंघ आहे, त्यामुळे कुठेतरी बारामती लोकसभा मतदारसंघात आपली छाप उम-, उमटवण्यासाठी sunetra pawar यांचा फ्लेक्स देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. बारामतीमध्ये सुरू झालेलं हे पोस्टर वॉर जे आहे ते आता आपल्याला पुणे शहरात त्यांच्याच मतदारसंघात पुन्हा एकदा पाहायला मिळतंय. कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, saam T V news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.